मंडळी नमस्कार. मला का कोणास ठाऊक पुन्हा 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 अनेकांच्या विषयामध्ये एकच गाणं आठवतं, ते गाणं म्हणजे बेडकीच्या पिल्लानं बैल पाहिला. त्या गाण्यामध्ये आई आपल्या पिल्लांना बैल केवढा होता हे विचारते, तेव्हा पिलं अधिक मोठा होता अधिक मोठा होता सांगत राहतात आणि बेडकी आपलं पोट फुगवत राहते. एक वेळ अशी येते की पोट इतकं फुगतं इतकं फुगतं की धाडकन बेडकी फुटते आणि मरून जाते. बेडकी कितीही फुगली तरी तिचा बैल होत नसतो आणि तेवढी ती मोठी होत नसते. कथा आणि कथेचा सार इथे संपतो आणि आता सुरू होतो आपला बोलण्याचा आजचा विषय. मंडळी, म्हणजे मी जरा असं आजचा विषय असं करताना तुम्हाला माझा चेहरा बिरा जरा वेगळा वाटला ना? काय आहे, एखादा विषय बघितला की मला जरा अं, तसा चेहरा करून बघा बोलावं बोलावं असं वाटतं. काय सगळीच लोक मिमिक्री करतात आजकाल, कधी अजितदादा करतात, रडून दाखवतात, तर कधी कुणासारखं बोलतात, तर कधी अजून कोणी मिमिक्री करतं. मलाही असं वाटतं कधी कधी की चेहरा करून बघावा की काय. आता गंमत अशी आहे की काही माणसांना उगाचच कोणाशी ना कोणाशी स्पर्धा करावी वाटते. आता राज ठाकरेंना मिस्टर राज म्हणून बोलावणं काहीतरीच वाटतं. म्हणजे बाकी ठीक आहे, राज ठाकरेंचा सन्मान कसा करावा, राजसाहेब म्हणावं की नाही म्हणावं हा विषय वेगळा, पण मिस्टर राज काय हे, म्हणजे कशाला म्हणायचं मिस्टर राज? म्हणजे त्यांना असं ठीक आहे राज ठाकरे असं म्हणणं तरी ठीक आहे, राजसाहेब नका म्हणू, राजजी नका म्हणू, ठाकरे साहेब नका म्हणू, पण राज ठाकरे माझं तुमच्याशी वैर नाही आहे इथपर्यंत ठीक आहे. मिस्टर राज हे जरा काहीतरी काहीतरी वाटतं. आणि ते अजून एक काय उरबडवे, राज ठाकरे म्हणे उरबडवे आहेत. आता कुणाचा ऊर राज ठाकरेंनी बडवला कुणा ठाऊक, राज ठाकरेंना विचारावं लागेल तुम्हाला ऊर बडवण्याची सवय आहे का ते. आणि गंमत अशी की राज ठाकरेंनी टीका केल्यानंतर आता तर मला तर कळले राज ठाकरे अजून काही काही बरेच मसाला घेऊन येणार आहेत आणि तो मसाला आणला की यांच्या आकांना म्हणे बराच धक्का बसणार आहे. आकांना म्हणलो, अक्कांना नाही, अक्कांच्या आकांना बराच मोठा धक्का बसणार आहे म्हणे. बघूया राज ठाकरे काय आणतात ते. पण राज ठाकरेंच्या विषयामध्ये अक्कांनी जे काही भाषण केलंय ना, म्हणजे कमाल वाटली मला, मला कमाल वाटली, म्हणजे धमाल आहे ती, नुसती कमाल नाही धमाल आहे. जरा ऐकून घ्या.
मिस्टर राज, मी तुम्हाला सुद्धा उत्तर द्यायला खरं तर बांधील नाही. You are not my type, अजिबात नाही.
म्हणजे you are not my time. अरे कुठून आला हा उत्साह, कुठून आला हा विश्वास? म्हणजे काही झालं तरी राज ठाकरे राज ठाकरे आहेत. म्हणजे माझंही मत आहे, म्हणजे राज ठाकरेंच्या राजकारणाविषयी माझी काही निश्चित मत आहेत, राज ठाकरेंच्या कार्यपद्धतीविषयी माझी काही निश्चित मत आहेत. मी राज ठाकरेंच्या कार्यपद्धतीचा चाहता आहे नाही हे काय ठरवेल, यश मिळतंय की नाही याविषयी माझी काही नक्की मत आहेत. पण मी एवढा तरी असं म्हणजे जाऊ दे यार, म्हणजे मला कळत नाही की या माणसांना काय म्हणा. You are not my time म्हणजे तुम्ही उरबडवे आहात, माझी बरोबरी होऊ शकत नाही. कुठून येतो हे सगळं, कुठून येतं? म्हणजे कोण या दिव्य दिव्य माणसांना हे दिव्य दिव्य ज्ञान देत असेल, देव जाणो बुवा. बरं, ते राज ठाकरेंचं सोडून द्या, द्या सोडून राज ठाकरे, ते देवेंद्र फडणवीसांना म्हणजे माझी तुमच्याशी काही कॉम्पिटिशन नाही आहे, माझं तुमच्याशी काही वैर नाही आहे. ते बोलता बोलता कुणाशी हे सांगितलं जरा ते ऐकून घ्या.
माझी कॉम्पिटिशन तुमच्यासारख्या, कारण तुमच्यात माझ्यात फरक आहे. मी विद्रोही आहे, तुम्ही ऊरबडवे आहात. तुमच्यात ऊर बडवेपणा आहे आणि ऊर बडवेपणा करणाऱ्या लोकांशी माझी स्पर्धा असू शकत नाही. माझं टार्गेट तुम्ही नाही, माझं टार्गेट महाराष्ट्र नासवणारे देवेंद्र फडणवीस आहे, देवेंद्र फडणवीस आहे, देवेंद्र फडणवीस आहे.
कमाल आहे राव, कमाल आहे. म्हणजे विनोद बुद्धीला नमस्कार करावा की त्यांच्या स्वतःविषयी असलेल्या वृथा अभिमानाची कीव करावी, काय करावं काय हो तुम्ही सांगा मला. म्हणजे मला कधी कधी ना काय बोलावं आणि काय बोलू नये हा प्रश्न पडतो. आणि तो बाबा ज्यांच्याशी यांचा पंगा आहे तो तर यांच्या अं, काय म्हणायचं त्याला, पक्षातल्या गॉडफादर्सना पार धुवून टाकत असतो, पार धुवून टाकत असतो. त्या एबीपीच्या कार्यक्रमामध्ये एबीपीच्या संपादिका महोदयांनी देवेंद्र फडणवीसांना संजय राऊत काय बोलले तो प्रश्न विचारला. ते तर असं म्हणतात, आणि त्यावर देवेंद्र फडणवीसांचं जे उत्तर होतं ना ते बॉल बाउंड्री लाईन के बाहर होतं. जरा ऐकून घ्या.
माझा विजनमध्ये संजय राऊत येऊन गेले थोड्या वेळ आधी आणि त्यांचा असा दावा आहे की ह्या निवडणुकीत ते पस्तीस जागा महाविकास आघाडी जिंकणार आहे महाराष्ट्रातून आणि इंडी आघाडी तीनशेच्या वर जाणार.
असं आहे, आमचे नवनाथ बन आमचे प्रवक्ते आहेत, ते इथे बसलेले आहेत.
हम्म.
संजय राऊतांना ते उत्तर देतात.
हम्म.
संजय राऊत काही माझ्या स्तराचे नेते नाही आहेत, त्यामुळे त्यांनी एखादं स्टेटमेंट दिलं तर मी उत्तर द्यावं असं मी कधी करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे नंतर तुम्ही त्याच्यावर नवनाथ बनचं तुम्ही एक उत्तर घेऊन घ्या.
ऐकलं? अहो अक्का, तुमच्या आकाच्या आकाच्या नौकराला हा नीट बोलत नाही, ते नवनाथ बनवर सोडून देतो. नवनाथ बन म्हणजे त्याच एबीपीच्या, म्हणजे एबीपीच्या कार्यक्रमात नवनाथ बनचा उल्लेख करणं फार महत्वाचं आहे बरं का. ज्या एबीपी माझाच्या संपादक हा प्रश्न विचार होत विचारत होत्या त्याच एबीपी माझामध्ये नवनाथ बन एक रिपोर्टर होता, पॉलिटिकल रिपोर्टर. त्या नवनाथ बनवर संजय राऊतला उत्तर द्यायची जबाबदारी फडणवीसांनी टाकून दिली त्या नवनाथ बनवर. आणि अक्षरशः संजय राऊतच्या वाबाडे काढलेत की आम्ही म्हणजे मी तुझ्या विचारलेल्या प्रश्नांना शंकांना उत्तर देणार सुद्धा नाही, ती माझी पुढची फळी काम करेल, ते खालची फळी काम करेल देण्याचं. नवनाथ बन जर संजय राऊतला उत्तर देण्यासाठी पात्र असेल तर संजय राऊतच्या खाली तुमचा कितवा नंबर याचा विचार करा आणि मग स्पर्धा करायचा प्रयत्न करा. तो ॲटिट्यूड बिटिट्यूड आणला ना असं, माझा लढा देवेंद्र महाराष्ट्र नाचवणाऱ्या देवेंद्र फडणवीसांशी आहे. ते डोळे, तो चेहरा हे बघितलं की मला म्हणजे आजकाल आता असं तुफान हसू यायला लागलाय. म्हणून तो मी सुरुवातीला त्या ॲटिट्यूड मध्ये बोललो होतो. उद्धव ठाकरे काय, संजय राऊत काय, स्वतः सुषमा अक्का काय, स्वतः हा शब्द मी वापरतो कारण त्यांना स्वतः म्हटलं पाहिजे. यांचं एकमेव टार्गेट देवेंद्र फडणवीस आहे, कारण देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्यांची महाराष्ट्रातली दुकानदारी बंद करून टाकली आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीसांचा एवढा राग यांच्या मनामध्ये. पण देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने कोलून लावलं ना त्या पद्धतीवरून बेडकीने किती ठरवलं आपण बैल व्हायचं आणि लेकरांना दाखवायचं तरी होता येत नसतं, यात फुटून जाण्याचा धोका अधिक असतो. नमस्कार.